नमस्कार, तर आज मी नाश्त्यासाठी बनवला होता अगदी हॉटेलसारखा खमंग कुरकुरीत जाळीदार डोसा आणि तेही राशनच्या तांदळापासनं. हो, हा डोसा राशनचे तांदूळ वापरून बनवलेला आहे. खूप सुंदर जाळीदार डोसा होतो राशनच्या तांदळाचा आणि बघू शकता किती छान जाळीदार डोसा झालेला आहे. रंगसुद्धा खूप छान आलेला आहे डोशाला आणि अचूक प्रमाणात रेसिपी आहे ही. तर चला बघूया अगदी जाळीदार कुरकुरीत डोसा कसा बनवायचा, तेही राशनच्या तांदळापासनं. आता एका बाउलमध्ये एकाच वाटीने मोजून 3 वाटी राशनचे तांदूळ घ्यायचे आहेत आणि दुसऱ्या एका पातेल्यात त्याच वाटीने 1 वाटी उडीद डाळ आणि पाव वाटी हरभरा डाळ घ्यायची. 1 चमचा मेथीदाणे घालायचे आणि आता याच्यात पाणी घालायचं आणि 2 ते 3 वेळा हे स्वच्छ धुवून घ्यायचं आहे आणि धुवून झाल्यानंतर याच्यात दुसरं स्वच्छ पाणी घालायचं आणि 5 ते 6 तास हे भिजत ठेवायचं आहे. आता 5 ते 6 तास झालेली आहेत आणि डाळ तांदूळ छान भिजलेला आहे. आता हे वाटून घ्यायचं. वाटतेवेळी कोणी कोणी उडीद डाळ वेगळी आणि तांदूळ वेगळे असं वाटतं, पण मी हे एकत्रच करून वाटते, कारण की उडीद डाळ चिकट असते, त्यामुळं वाटायला खूप वेळ लागतो. असं मिक्स करून जर वाटलं तर खूप पटकन वाटलं जातं. तर 2 मोठे चमचे तांदूळ आणि त्यात 1 मोठा चमचा उडीद डाळ घातली आणि थोडंसं पाणी घालून हे बारीक वाटून घेतलंय. खूप जास्त बारीक वाटायचं नाही आणि खूप जास्त रवाळही वाटायचं नाही, अशा प्रकारे वाटायचं बघा. आणि वाटतेवेळी खूप जास्त पाण्याचा वापरसुद्धा करायचा नाही. तर आता हे वाटून झालंय, एका पातेल्यात काढून घ्यायचं आणि बाकी डाळ तांदूळ पण अशाच प्रकारे वाटून घेणार आहे मिक्स करून. आणि आता सगळं डाळ तांदूळ वाटून झालेलं आहे. एकदा मिक्स करून घेणार आहे सगळं पीठ. आणि मिक्स करून झाल्यानंतर आता हे पीठ आंबवण्यासाठी ठेवून द्यायचं, याच्यावरती झाकण ठेवायचं. आता थंडीचे दिवस आहेत, लवकर पीठ आंबत नाही, तर तुम्ही याच्या भोवताली स्वच्छ धुतलेलं शॉल गुंडाळून याला ठेवू शकता. उष्ण ठिकाणी ठेवायचं म्हणजे पीठ लवकर आंबतं. तर आता बघा सकाळपर्यंत पीठ छान आंबलेलं आहे. बघा पळीने पीठ ओढल्यानंतर छान त्याला जाळी येतीये, म्हणजे पीठ छान आंबलेलं आहे. आता पीठ तयार झालेलं आहे, पण त्याच्या आधी अगदी हॉटेलसारखी बटाट्याची भाजी बनवूया. तर कढईमध्ये तेल, जिरं, मोहरी घातली, हिरवी मिरचीचे तुकडे घालायचे आणि उभा चिरलेला भरपूर कांदा घालायचा. आता कांदा छान मऊ होईपर्यंत परतून घ्यायचा आहे. खूप जास्त लालसर करायचा नाहीये, फक्त थोडासा तेलामध्ये मऊ करून घ्यायचा आहे. आणि आता कांदा मऊ झाल्यानंतर त्याच्यामध्ये हळद घालायची. हॉटेलमधली भाजी बघितली तर ती खूप जास्त ड्राय नसते, थोडीशी ओलसर असते. तर अगदी तशाच पद्धतीची बनवूया. त्याच्यासाठी काय करायचं की कांदा तळून झाल्यानंतर त्याच्यामध्ये अर्धा कप पाणी घालायचं आहे आणि झाकण ठेवून पाण्यामध्ये हा कांदा छान शिजवून घ्यायचा आहे. 5 मिनिटानंतर कांदा छान शिजला की मग त्याच्यामध्ये उकडलेला बटाटा बारीक चिरून घेतलाय तो घालायचा. आता याच्यात चवीनुसार मीठ घालायचं आणि मिक्स करून घ्यायचं आहे. मिक्स करतेवेळी उलटण्याने थोडासा बटाटा स्मॅश करून घ्यायचा आणि सगळ्यात शेवटी वरतून कोथिंबीर घालायची आणि तयार झालेली आहे अगदी हॉटेलसारखी बटाट्याची भाजी आणि खूप मस्त झालेली आहे भाजी. आता भाजी तयार झालेली आहे तर बनवूया डोसा. त्याच्यासाठी पातेल्यातलं थोडंसं पीठ वेगळ्या बाउलमध्ये काढून घेतलं, त्याच्यामध्ये चवीनुसार मीठ आणि पाणी घातलं. खूप जास्त पातळ किंवा खूप जास्त घट्ट करायचं नाहीये हे पीठ, व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. पाणी आणि पीठ एकजीव झालं पाहिजे. आता हे मिक्स करून झालेलं आहे बघा, अशा प्रकारे हे पीठ तयार झालेलं आहे. आता तवा गरम करायला ठेवला आहे. तवा गरम झाला की त्याच्यावर मिठाचं पाणी घालायचं. याच्यामुळे डोसा तव्याला चिटकत नाही. तेल अजिबात वापरायचं नाही. तेल लावलं तर डोसा व्यवस्थित पसरत नाही तव्यावर, त्याच्यामुळंच मिठाचं पाणी टाकायचं आणि गॅसची फ्लेम स्लो ठेवायची. डोसा पसरवते वेळी गॅसची फ्लेम स्लो ठेवली आहे आणि तव्यावरती डोशाचं पीठ घालून छान वाटीने पसरवून घ्यायचे आणि डोसा पसरवून झाल्यानंतर मग गॅसची फ्लेम मीडियम करायची आहे. बघू शकता किती सुंदर जाळी पडली आहे डोशाला. डोसा बनवण्यासाठी तवासुद्धा छान रुळला पाहिजे. आता खालच्या साईडने व्यवस्थित डोसा भाजून झालेला आहे आणि खूप मस्त रंग आलाय खालच्या साईडने सुद्धा, खूप कुरकुरीत झालेला आहे हा डोसा.
या प्रमाणात जर तुम्ही डाळ तांदूळचं प्रमाण वापरलं तर कितीही मोठा डोसा बनवला तर तुटणार नाही किंवा तव्याला चिटकणार सुद्धा नाही. अचूक प्रमाण आहे हे. फक्त डोसा तव्यावर पसरवतेवेळी तेलाचा वापर करू नका, मिठाचं पाणी टाका आणि प्रत्येक वेळी मिठाचं पाणी टाकायचं नाही. एक वेळी मिठाचं पाणी टाकलं की मग दुसऱ्या वेळेस टाकायची गरज नाही. नंतर जेव्हा वाटतं की डोसा चिटकेल तेव्हा मिठाचं पाणी टाकू शकता. तर आता मस्त डोसे बनवून भाजून झालेले आहेत आणि खूप सुंदर डोसे झालेले आहेत. तर राशनच्या तांदळापासून अगदी हॉटेलसारखा जाळीदार मस्त कुरकुरीत डोसा तयार झालेला आहे, बघू शकता. सोबतच मी ओल्या खोबऱ्याची चटणीसुद्धा बनवलेली आहे. डोसा भाजतेवेळी त्याच्यावर तुम्ही बटाट्याची भाजी घालून मसाला डोसासुद्धा बनवू शकता. तर अशा प्रकारे आपले राशनच्या तांदळापासून डोसे तयार झालेले आहेत. तुम्हीसुद्धा अशा पद्धतीने अगदी हॉटेलसारखे डोसे आता घरी बनवू शकता. नक्की बनवून बघा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनेलला सबस्क्राईबसुद्धा नक्की करा.